तर हाय, गुड आफ्टरनून. तर ही बघा रान आहे माझं. माझं म्हणजे आता माझं नाही राहिलं, म्हणजे मला असं वाटतंय माझं नाही राहिलं म्हणून.
तुझ्या काय नावावर हाय व्हय रान? तुझं म्हणायला नावावर असल्यावर माझं म्हणावं लागतं.
काय का हां, मग माझं रान नाही तर
नाही शाळा लाव. लांब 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 काय चालते का शाळेत?
नाही ग बाई, इथनंच दाखवते की बाई कुठं नाही जात. तो का ही दिसली का, ही आपल्या दादाची शाळा आहे.
चाल जायला गाडी गावायची नाही का सोने?
अगं आले की ग ताई, किती त्रास देशील तरी. थांब की जरा, एक व्हिडिओ माझा किती आवडीने माणसं बघते ती आणि माझ्या व्हिडिओची पण वाट बघते ती, आणि तू असं करायला लागली. तर मी
रानातलं पिकलं का सर?
हो का रानात आमच्या वय पिकलंय की हो का, दिसलं का? ही सगळं त्यांनी माती विकून टाकली, माती विकून टाकली, रान विकून टाकलंय. पण जाऊ दे मग, द्या रान पण विकू द्या, माती ते काय आपल्यासाठी महत्वाचं नसतं, आपल्यासाठी असतं महत्वाचं ते लेकरं नवरा. पण ती काय झालं, काय झालं ना त्यांचं काय बिचं त्यांचं काय त्यांचं. हम्म? हम्म. तर मी कशासाठी आलते माहीत आहे तुम्हाला? मला भाळवणीत आपल्या दादा शाळेत टाकलाय. तर दादाला शाळेत टाकल्यामुळं सर काय म्हणलं की तुम्ही दाखला घेऊन या त्याचा म्हणून. मग म्हणलं बरं. सरांनी मागणी पत्रक पण मला दिलं. मग मागणी पत्रक घेऊन मी इथं आले दादाच्या शाळेत, माझ्या गावाला शेडशिंगला. तर ते सर म्हणले मला, मी सरांकडं ते दिल्यानंतर सरांशी बोलल्यानंतर की दादाचा दाखला पाहिजे, त्या शाळेत द्यायचा आहे म्हणून सरांनी मागितलं म्हणून. तर ते सर म्हणलं त्याच्या बापाने येऊन इथं असा अर्ज केलाय की कोणी दाखला न्यायला आलं तर माझा दाखला द्यायचा नाही म्हणून, दादाचा दाखला द्यायचा नाही कुणाला. मग सर म्हणलं मी देऊ शकत नाही. मी सरांना लय विनंती केली की सर द्या की अहो, म्हणलं लेकरा शाळेत. तर मी सरांना पण असं म्हणलं, सर म्हणलं असं नका करू, म्हणलं द्या म्हणलं तेवढा दाखला, माझ्या पोरा शाळेचं नुकसान होईल. तर सर म्हणलं त्यांनी अर्ज केला, मग त्यांनीच येऊन इथं आणखी एक अर्ज करायला पाहिजे की माझी काय हरकत नाही म्हणून, की त्याची मम्मी आली किंवा दुसरं कोण आलं, म्हणजे मम्मी आणि पप्पा कोण आलं तरच द्यायचा दाखला, नाहीतर दाखला द्यायचा नाही म्हणून. तर मग सरांनी फोन केलं लय, मी पण केलं त्यांना फोन, म्हणजे ह्या आपल्या दा दादाच्या पप्पाला केला फोन. फोन त्यांनी सरांचा पण उचलला नाही आणि त्यांच्या भावाचा पण, त्यांच्या भावाला पण मी फोन केला होता. मग त्यांच्या भावांनी पण फोन केला की मी सांगतो की शिक्षणाला आडवं येऊ नको म्हणून, ती दाखला न्यायचा असेल तर नेऊ दे, पोरं कुठं पण शाळा शिकू देत.
तर त्यांनी फोन पण त्यांचा उचलला नाही आणि काय नाही, सरांचा पण उचलला नाही. शेवट मी फोन केला, मग मी फोन उचलला तर ती डायरेक्ट सरांना म्हणला अजिबात दाखला द्यायचा नाही आणि दाखला पण द्यायचा नाही. कुठं बसू गं थोडं, मला लय बस वाटायला लागलं. सकाळी आम्ही घरून निघलो, जेवण सुद्धा साधं केलं नाही. म्हणलं शाळेचं म्हणजे शाळेचं काम आहे, शाळेचं काम झाल्यानंतर
आता कुठं सावली नाही. चला आलाय जवळ.
कुठं जवळ आलं दादा शाळा थांब मी बसतेच पाच मिनिट. राधा मावशी गेली तिकडं. अ राधा मावशी दोन मिनिटं बसते मी. हवेचा आवाज पण लय यायला लागलाय. तर शाळेचा दाखला माहितल्यावर सर तसं म्हणलं. मग परत मी केल्यावर मी फोन केल्यावर म्हणला तिथं मला असं लिहून दे तू. काय काय माझ्याकडून लिहून घ्यायला लागला की नाही का, मी माझ्या जिम्मेदारी पोरं न्यायला लागले आणि मी त्यांचा सांभाळ करणार, मी लहानाचं मोठं करणार, असं लिहून दी, त्याच्यावर सही कर. पण मी असं नाही लिहून पण देणार नाही आणि दि दिलं पण नाही. पण मग त्याचं काय उद्देश होता मला माहिती नाही, म्हणजे काय काय माझ्याकडून लिहून घ्यायचं आणि काय काय करायचं हे त्याच्या म्हणण्याचा उद्देश मला माहीतच नाही काय. पण मी नाही लिहून दिलं. मग मी सरांना मी बोलले, त्यांनी अर्ज केला ना तर त्यांनी लिहून द्यायला पाहिजे ना की माझं काय हरकत नाही, जरी त्याची मम्मी न्यायला आली मग आता दाखला देऊ शकताय तुम्ही. मी काय म्हणते, आपलं भांडण कायमचं असो किंवा थोड्या दिवसाचं असो, पोरांचं शिक्षण राहिलं नाही पाहिजे, पोरांनी शाळा शिकायला पाहिजे. तर ते आडवं लागला, द्यायचंच नाही म्हणलं, मी देणारच नाही असं लिहून. मग तू असं लिहून दे की मी पोरांचा सांभाळ करणार आणि पोरांना माझ्या सहमतीनेच मी न्यायला लागले, मी न्यायला लागले पोरं आणि पोरांचा सांभाळ मी करणार आणि त्यांना लहानाचं मोठं करणार, मी शिक्षणाचा खर्च मी सगळा बघणार, मी मीच करणार, ह्यांचा काही संबंध नाही, ह्यांनी काहीच बघायचं नाही पोरांचं हे, आणि असं लिहून दी, त्याच्यावर सही कर. मग मी पोरांच्या शाळेसाठी मी ती पण करायला तयार होते. नंतर माझ्या लक्षात आलं की मग असं कुठं पण सह्या करायचं आणि काय पण लिहून द्यायचं ही नाही. मग त्यांनी अर्ज केल्यावर त्यांनीच हे करायचं होतं ना, अर्ज करायचा होता की हा बाबा माझी सहमती आहे, द्या दाखला म्हणून. सर देतच नव्हतं अशाने, सर द्यायला तयारच नाही दाखला. मग काय करायचं आता, आता इतक्या लांब तर आलतो, काही पोरं पण का पोरं आणली दोन, पोरांनी पण काय खाल्लेलं पिल्लेलं नाही, आम्ही कुणीच काही खाल्लेलं नाही. आणखी आपल्या घरी बाळवलीला माघारी जायला पण गाड्या नाही. आता वाजले तीन, तर एक ते दोन तास सरांना विनंती केली मी, त्यांना पण फोन करून आधी नको नाही येत म्हणत होता, तुमची तू बघ मी येत नाही म्हणून. मग शेवट मी म्हणलं की शाळेचं पोराचं नुकसान होईल तर शाळेला आडवं येऊ नका म्हणून. भांडणं आपलं बारा महिने आहे. आणि मी कधी सोशल मीडियावर त्यांचं नाव घेतलं का त्यांचं काय बोलले की बाबा हा तसाच आहे की हा असाच आहे किंवा मी असं काय बोलले का कधी? नाही बोलले. कारण मला वाटलं की आपलं हा दोन दिवसाचं भांडण आहे किंवा दोन दिवसाचा राग आहे, आज ना उद्या ती पण घ्यायला येईल मला, मी पण पोरांसाठी जाईन असं वाटलं. पण तो डायरेक्ट काय म्हणतोय की तुला मला नांदवायचं नाही म्हणून. बरं ठीक आहे, मी काय म्हणलं जाऊ दे मरू दे, मला नको बघू. पण ले पण मी काय म्हणलं पोरांच्या शिक्षणाला फक्त अडवू नये, कुठं पण शिकू द्यात पोरं, तुमच्यापाशी राहत असेल तर पोरं तिकडं पण राहू द्या, शाळा शिकू द्या. माझ्यापाशी असली तर माझ्याच्याने होतं तेवढं मी करू शकते. मी माझ्याच्याने काय होतंय, माझ्यापाशी ठेवणं झालं तर मी ठेवून शाळा शिकू शकते किंवा हॉस्टेलला पण टाकू शकते. पण आता मला काय वाटतंय त्याचा बाप काय रिस्क घेणं त्याच्यात, म्हणजे ती काय म्हणते मी पोरं पण सांभाळणार नाही आणि मी ती दाखला दादा शाळेचा पण देणार नाही. आणि त्यांना कसं कळालं काय माहिती. मग सरांनी मागणी पत्रक दिलं, असं काय म्हणलं त्यांची सही आणि ते अर्ज झाला ना मग मी तुम्हाला लगेच देतो दाखला, मी असं देऊ शकत नाही. आणि ती काय ती अर्ज करायला तयार नाही की द्या म्हणून दाखला, काय नाही लिहून आला, बडबड केली, मला तुझं दाखवतोच आणि तुला सांगतोच कसं आहे ते तिथं आल्यावर. मी म्हणलं ठीक आहे, म्हणलं मला दाखवा काय दाखवायचं ते, पण म्हणलं पोरांचं शिक्षण थांबू नये, दुसरं काय नाही. पोरांचं शिक्षण थांबलं ना मग काय उपयोगच नाही की आता पोरांचं शिक्षण नाही. आणि काय तेव्हा कोण बोललं कोण नाही बोललं काय कोणाला फरक पडत नसतो. कोणी सांभाळ, मी स्वतः तुम्हाला तर माहिती आहे मी स्वतः कामाला जाते, पोरांसाठी मी करू शकते काय पण, असं काहीच नाही. मी त्यांच्या त्यांच्यासाठी तर मी आहे आणि त्यांच्या शाळेसाठी पण मी काय पण करू, त्यांच्यासाठी काय पण करते म्हणलं त्यांच्या शाळेसाठी पण मी काय पण करू शकते. फक्त की शाळा महत्त्वाची आहे. मला वाटतं जी माझ्या संग झालं, माझी शाळा नाही झाली, मग जी माझ्या संग झालं ती माझ्या लेकरांसंग नाही व्हावं म्हणून म्हणून माझ्या शाळेसाठी धडपड चाललंय. तर ह्यानी शाळेला असा अडथळा घातलाय दादाच्या शाळेला. म्हणजे ती काय म्हणताय पोरांचं शिक्षणाला काहीही लागलं तर मग मी देणारच नाही म्हणून. आणि सगळं तर ती माझं मी आजारी असल्यामुळं ताईने मला घेऊन गेल्यामुळं सगळं माझं प्रूफ सगळं इकडंच आहे. आणि ती म्हणते मी काहीच नाही देणार. आणि तुम्हाला तर माहीत आहे, तुम्हाला तर माहीतच आहे की शाळेला बापाकडचं सगळं प्रूफ लागतं, त्यांचा जन्म दाखला, त्यांचा आधार कार्ड, त्यांना त्यांनी सगळं इथंच ठेवलेलं आहे आणि मला काहीच देणार ती. आणि आता त्याची शाळा पण थांबली स आणि नाव पण नोंद होणार नाही ना त्याचं, ते तिकडनं दाखला आल्याशिवाय, इकडनं आपल्या इकडनं दाखला त्या शाळेत गेल्याशिवाय काहीच होणार नाही. मग त्याचं शिक्षण थांबून जाईल. मग मला तर टेन्शनच आलं, काय करू मी म्हणून.
तर आता मला काय करावं लागेल आता तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा की की आपल्या दाद्याचं शिक्षण पण होईल आणि ती दाखला पण मी आणू शकन, कारण ती तयारच नाही लिहून. त्यांनी अर्ज केला की द्यायचा नाही दाखला म्हणून, माझ्या सहीशिवाय ती दाखला द्यायचा नाही म्हणून असा अर्ज केलाय. आणि ती काय आता सही पण करायला तयार नाही, सही पण करायला तयार नाही की दाखला द्या म्हणून. मी एवढं पार इतक्या लांब आले मी फक्त दाखल्यासाठी, आणि ती काय तयारच नाही दाखला द्यायला. मग ह्याच्यावर तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा, मला सोल्युशन द्या की मी काय करू शकते की दाद्याला दाद्याचा दाखला पण मला मिळावं आणि आपल्या दादा पण शाळेत जावं.
तिथं काय
ह्याच्यासाठी द्या मला काहीतरी आयडिया.
कुठं रस्ता तिने
आणि तर मी आता काय बोलू, फक्त आता मला तर ती टेन्शनच यायला लागले की माझ्या पोरा शाळेचं काय होईल, ह्याच दोन दिवसाचं होईन राग. मी काय म्हणते आपलं भांडण होऊ द्यात, पण पोरा शाळेला अडचण नाही यायला पाहिजे कुठल्या गोष्टीची,
तिथं ना हा माझं.
शाळेला अडथळा नाही करायला पाहिजे. आणि ते ते माझ्याकडे सगळं प्रूफ येईपर्यंत आता मला ह्यांची गरजच लागणार आहे, मग ती देणार पण नाही आणि मुद्दाम शाळेला पण आडवायला लागला, सगळं शाळेला पण अडवायला लागलाय आणि ती मुद्दाम देई पण नाही. आणि म्हणतो आणि प्लस म्हणतंय की नाही का तुला तुझं तोंड पण मला बघायचं नाही, तुला मला नांदवायचं पण नाही, आणि पोरं तर काय जातच नाहीत त्याच्याकडं, आणि पोरांचं पण बघणार नाही मी, आणि पोरांना काय शाळेला लागलं तरी पण देणार नाही मी डायरेक्ट. ते असं पण म्हणतोय. आणि प्रत्येक ठिकाणी नाही का पोरांचं काय लागत असेल तर त्याला मुद्दा म्हणून आडवं जायला लागला, कारण त्याने आपल्या गावाकडंच सगळं असतंय, तुम्हाला तर माहिती आहे आपल्या गावाकडचं सगळं असतंय प्रूफ ब्रूफ, आणि मग ते आपण बाहेर टाकायचं म्हणलं तर ते द्यावंच लागतंय. तर ती सगळ्यांना ते आधी सांगून माझ्या माझ्या सहमतीशिवाय काहीच त्यांना द्यायचं नाही म्हणून. तर मला आता तुम्ही सांगा कमेंटमध्ये, आणि माझं काय चुकलं असेल तरी पण तुम्ही सांगा की सुन्या हा तुझं ही चुकतंय म्हणून. मी असं म्हणत नाही की माझं सगळंच बरोबर आहे, काय चुकलं असेल माझं तरी पण मला सांगा की हा तुझं चुकतंय म्हणून. तुम्ही तर कमेंट्स मला आजपर्यंत चांगल्याच केल्यात, आणि माझं काय चुकलं तरी पण मला सांगा जावा की सुन्या तुझं चुकतंय हे इथं इथं म्हणून. मग आता बघा आपल्या दादाच्या दाखल्यासाठी मी काय करू शकते, तुम्ही पण काय थोडंफार सोल्युशन द्या मला की आपल्या दादाची शाळा चालू व्हावी. कारण आता हे दाखला तर दिल्याशिवाय आपल्या दादाचं ऑनलाईन पण नाव दिसत नाही असं सर मला म्हणले म्हणून, तिकडचे सर म्हणले. तर बघू आता आले तर मला जास्त टेन्शन, रडू पण यायला लागले पोरा शाळेसाठी. तर जाऊ द्या, बघू पुढच्या व्हिडिओमध्ये काय होतंय बघू, दादा शाळेचं पण काय होतंय बघू. तर बाय.